Fisare शेतकरी गटाच्या शेतकऱ्यांनी तुरीचं एकरी विक्रमी 19 क्विंटल 50 किलो इतकं उत्पादन घेतलेलं आहे. तुम्हाला हे ऐकून खोटं वाटलं असेल, तुमचा विश्वास बसला नसेल ना, माझंही सेम झालेलं. जेव्हा मी त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकल्या तेव्हा मला त्यांच्यात इंटरेस्ट निर्माण झाला. त्यानंतर ते जे वाण आहे त्या वाणाच्या ब्रीडर सोबत मी संपर्क केला आणि खरंच इतकं उत्पादन ही व्हरायटी देऊ शकते का याबद्दल खातरजमा केली आणि संपूर्ण माहिती गोळा करून मी आता तुमच्या समोर आलेलो आहे. आपण थोडक्यात आणि सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat Patil, करमाळा भागातील हे शेतकरी आहेत. कृषी योद्धा फिसरे शेतकरी गट त्यांचा आहे. पाणी फाउंडेशनची वॉटर कप जी पीक स्पर्धा आहे, पीक उत्पादन स्पर्धा, त्याच्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्या अंतर्गत त्यांनी परभणी कृषी विद्यापीठाचं जे वाण आहे BDN 2013-41, अर्थात काय तर गोदावरी वाण, पांढरे दाणे आहेत त्याचे, या वाणाला भारी आकाराची जमीन त्या ठिकाणी शिफारशीत आहे. आणि मी जेव्हा त्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो त्याच्यामध्ये hanmant rokade नावाचे शेतकरी आहेत, त्यांनी 19 क्विंटल 50 किलो एकरी उत्पादन घेतल्याचा ते दावा करतायत किंवा ते सांगत आहेत आणि त्यांनी त्यांचं व्यवस्थापन सुद्धा सांगितलं. hanmant rokade यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही विद्यापीठांनी सांगितलेल्या सूचनांचं पालन केलं. त्यानंतर नांगरणी केली. नांगरणी केल्यानंतर 2 ट्रॉली शेणखत टाकलं. शेणखत टाकल्यानंतर बीज प्रक्रिया केली, त्यामध्ये बेसल डोस 20-20-0-13चा टाकला. त्यानंतर 2 बेडच्या मध्ये अंतर हे 7 फूट ठेवलं आणि 2 रोपांच्या मधातलं अंतर हे 1.25 फूट ठेवलं. अशा पद्धतीने आम्ही तुरीची लागवड केली. त्यानंतर सुनील दवडे नावाच्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी प्रतिक्रिया दिली. त्यांनी 7च्या पाड्याचं नियोजन सांगितलं. त्यांनी सांगितलं की पेरणी झाल्यानंतर 10व्या दिवशी आम्ही निंबोळी अर्क फवारणी करतो, 17व्या दिवशी आम्ही दशपर्णी अर्क फवारणी करतो, 23व्या दिवशी आम्ही विद्यापीठाचं बायोमिक्स आहे त्याची ड्रिंचिंग करतो आणि अशा पद्धतीने कामगंध सापळे असतील, चिकट सापळे असतील, पक्षी थांबे असतील आणि इतर आम्ही बारीक नियोजन आहे ते नियोजन करतो आणि त्या नियोजनाच्या आधारे आणि प्लस वातावरणाची साथ यामुळे आम्हाला अशा पद्धतीचा उत्पादनाचा आकडा गाठता आला, असं मत सुनील दवडे या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केलं. त्यानंतर त्या शेतकऱ्याने सांगितलं की आम्ही पाणी देत असताना एक पहिलं म्हणजे फुटव्याच्या अवस्थेमध्ये, दुसरं म्हणजे फुलांचे गोंडे लागतात त्या अवस्थेमध्ये, तिसरं म्हणजे वाधी अवस्थेमध्ये, अशा पद्धतीने पाणी व्यवस्थापन करतात. आणि महत्वाची बाब त्यांनी सांगितली की आम्ही शेंडे खुडणी एकदाच करतो, ती म्हणजे 45व्या दिवशी 45 डेजला आपण शेंडे खुडणी करतो असं त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी जे वाण लावलं होतं त्या वाणाचं नाव होतं BDN 2013-41, Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत बदनापूर कृषी विज्ञान केंद्राचं जे रिसर्च स्टेशन आहे त्या रिसर्च स्टेशनवरनं ही वाण प्रसारित करण्यात आलेले आहे. आणि या वाणाची ब्रीडर आहेत डॉक्टर DK Patil sir. DK Patil सरांनी भरपूर तुरीचे वाण दिलेले आहेत, त्यापैकी हे गोदावरी त्यांचं वाण आहे. भारी आकाराच्या जमिनीसाठी ते शिफारशीत आहे आणि मोठ्या प्रमाणात शेतकरी याची लागवड करतायत, recordbrek उत्पादन त्याचं घेत आहेत. मागे आपण बघितलं केंद्रीय कृषी मंत्री असतील, त्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा त्या वाणाला भेट दिली होती. आता मी बारामतीला गेलो होतो, बारामतीला सुद्धा त्या वाणाचं एक झाड त्या ठिकाणी प्रदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. खऱ्या अर्थानं या मराठवाड्यातील जालना जिल्ह्यातील बदनापूर सारख्या ठिकाणचं एक कृषी विज्ञान केंद्राचं, कृषी संशोधन केंद्राचे शास्त्रज्ञ DK Patil सरांचं हे मोठं यश त्या ठिकाणी म्हणावं लागेल. मी त्यांच्याशी जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांचं मत मी जाणून घेतलं की खरंच एवढं उत्पादन येऊ शकतं का. तर मी त्यांना विचारलं होतं की बा तो आपण हेक्टरी तर 22-25 क्विंटल सांगतो, इथं शेतकरी तर एकरी 19 क्विंटल घ्यायला लागलेत. तर त्यांचं म्हणणं असं आलं की आम्ही सगळ्याच्या ट्रायल घेतो, आम्ही जवळपास डॉक्टर PDK Akola, VNMKV Parbhani, त्याच्यानंतर MPKV Rahuri, हे जे आपले अलीकडचे 3 विद्यापीठं आहेत या विद्यापीठांच्या कार्यक्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी हे वाण ट्रायलसाठी देत असतो. ट्रायलसाठी देत असताना कोरडवाहूच त्याची ट्रायल घेतल्या जाते, त्यामुळे आपण ते कोरडवाहूचं उत्पादन सांगतो. परंतु शेतकरी जशा पद्धतीचं आपण त्याला वैशिष्ट्य आहेत त्या वैशिष्ट्यानुसार जमिनीची निवड आणि सगळ्या गोष्टी करतात आणि वॉटर कपमध्ये आहे. त्याच्यामुळे मी त्यांना म्हटलं की पीक स्पर्धेसाठी ह्या शेतकरी चढून आकडे सांगत असतील कदाचित, तर सरांनी सांगितलं की ती वॉटर कप स्पर्धा आहे, ती त्या ठिकाणी एरिया मोजतात, तुमच्या शेताचा एरिया किती आहे तो मोजतात, त्यानंतर तुम्हाला झालेले उत्पादन सुद्धा काट्यावर मोजून घेतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही फ्रॉड असण्याचं कारण नाहीये असं DK Patil सरांनी सांगितलं. आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की अशा पद्धतीचं उत्पादन हे वाण देऊ शकतं, त्या वाणाची तेवढी उत्पादकता आहे. शेवटी काय कुठलंही उत्पादन घ्यायचं असेल तर शेतकऱ्याची मेहनत, तंतोतंत नियोजन, त्याचबरोबर वातावरणाची साथ, पाणी व्यवस्थापन या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. शेतकऱ्यांनी पीक स्पर्धेचा त्या ठिकाणी हे करून आणि गट शेती करून hanmantrao rokade असतील किंवा त्यांच्यासोबतचे जे काही शेतकरी असतील त्या सगळ्यांचं अभिनंदन आहे. अशा पद्धतीची गट शेती केली पाहिजेत, चढाओढ लागली पाहिजेत, उत्पादन वाढलं पाहिजेत आणि उत्पन्न सुद्धा वाढलं पाहिजेत. यासाठी आता आपल्या शेतकऱ्यांनी, शेतकऱ्याच्या पोरांनी पुढे येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. सरकार यंत्रणा सगळ्यांसाठी काम करते, त्यामुळे ती ठराविक शेतकऱ्यांचा नफा साधेल हे आता सोडून द्या. 70 वर्षामध्ये भ्रम निराश झालेला आहे आणि आता त्यांच्या भरोशावर राहू नका. आपणच काहीतरी या शेतकऱ्यांचा आदर्श घेऊन करू शकतो. DK Patil सरांनी काल आपल्याला या संदर्भातली माहिती दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्या शेतकऱ्यांनी विक्रमी उत्पादन घेतलं आणि एक चांगला पायंडा समोर ठेवला शेतकरी गटाचा, त्यांचं मी अभिनंदन करतो. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar kharat Patil. धन्यवाद.